नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्य सरकारने मराठ्यांना दिलेलं आरक्षण न टिकणारं आहे. सरकारने आमची फसवणूक केली आहे. सत्तेत मी काटा आहे, त्यामुळे आमच्यावर गुन्हे दाखल केले जात असून मला कधीही अटक होण्याची शक्यता आहे. तसा अहवाल तयार झाला असल्याचा आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आज केला आहे. दरम्यान मनोज जरांगे यांनी आज नांदेड, लोहा तसेच बीड जिल्ह्यात गवळवाडी, अंतरवन, पिंपरी, उमरी फाटा, म्हाळसजवळा, पिंपळगाव, पिंपळनेर, लोणी, नाथपूर, जातेगाव येथे मराठा समाजाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी आरक्षणावरून राज्य सरकारने केलेल्या फसवणुकीवर निशाणा साधला आहे. राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण फसवे आहे, ते न्यायालयात टिकणारे नाही. जर मराठा समाज मागास आहे हे विधिमंडळाच्या पटलावर मान्य करता, मग ओबीसी प्रवर्गात समावेश करून आरक्षण का देत नाही, असा सवालही त्यांनी केला आहे. एवढंच नाही तर कुणबी नोंदी सापडूनही प्रमाणपत्र देण्यात येत नाहीत. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी नाही. मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्यात आलेले नाहीत. हे सरकार मराठ्यांची फसवणूक करत आहे. आता तर आंदोलनाची SIT चौकशीच लावली आहे. सरकारमध्ये हिंमत असेल तर चौकशी करावी, मी सामोरं जायला तयार आहे. या चौकशीत सरकारचेच मंत्री अडकतील, असा इशारा यावेळी मनोज जरांगे यांनी दिला आहे. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली आहे. दरम्यान मनोज जरांगे नुकतंच नांदेडला गेले. त्यांनी मंगल कार्यालयात मराठा समाजाशी संवाद साधला. या सभेसाठी कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती. त्यामुळे जरांगे यांच्यासह संयोजक श्याम वजडे यांच्यावर जमावबंदी आदेशाचे उल्लंघन, रात्री उशिरापर्यंत ध्वनिप्रेषक चालू ठेवणे आदी कारणांवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.